नमस्कार, मी KiranThakur. आपण सर्वजण मला ओळखता. मी गणपतीपुळेला आली आहे आणि खूप जण मला लगातार विचारत असतात की ताई आमची भरपूर कामं होत नाही, तर आम्ही काय करायला पाहिजे आणि काय नाही. सगळ्यात आधी तुम्ही जेव्हाही कोणत्याही तीर्थक्षेत्री जात असेल तर तुम्हाला असं वाटतं की माझे कामं होत नाही. जसं स्पेशली गणपती बाप्पा, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा का ठेवल्या जातात? कारण विघ्न दूर करणार आहे, बरोबर आहे ना? गणेशजींना पहिले का मान दिलेला आहे? कारण ते तुमचे प्रॉब्लेम्स दूर करतात. मग गणपती बाप्पांना जर तुम्ही गणपतीपुळे येत आहे या कोणत्याही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे, तुम्हाला होत असेल तर एक चांदीचा छोटासा मोदक अर्पण करायचा आहे. त्यानंतर एक नारळ. आता नारळ का? श्रीफळ. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे तुम्हाला फळ पाहिजे. एक्झाम्पल, जसं कोणाला संतान प्राप्ती, कोणाला स्वतःच्या घराची इच्छा आहे, या काही पण प्रश्न असो तुमचा, तुम्ही जेव्हा गणपतीला दुर्वा, चांदीची दुर्वा पण मिळतं ती, आणि जर तुम्ही मोदक पाहत असेल तर तुमच्या इच्छा पूर्ण होतात. या प्रकारे पण तुम्ही गणपती क्षेत्री जाऊन तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता. तर माझं आज दर्शन झालेलं आहे आणि आपले भरपूर काही क्लायंट्स आहेत या साईडला, व्हिडिओ बघतील तर मला म्हणतील की ताई तुम्ही सांगितलं नाही. तर आपल्या सगळ्यांची पण इच्छा पूर्ण हो, मी अशी प्रार्थना करते गणपती बाप्पांना. धन्यवाद.